कोणावरती गुस्सा आलाय तुला? माझ्यावरती का गुस्सा आलाय तुला? हो, तोडून टाकलं का? बापरे, आता ते अंकल येतील, तुला बोलतील, तोडून टाकलं ना तू.
तू मला सांगितलं होतं पाण्याचे दिलं आणि त्याने पुरा पिऊन घेतलं.
नाही, हे आहे तुझे पाणी, हे बघ किती छान छान आहे, हे बघ, घे तुला.
नाही.
बघा Krishuला गुस्सा आला आहे, हे बघा, हे बघा Krishuला गुस्सा आला आहे बघा.
मोठं पाणी भरून ये.
मोठं पाणी कोण भरून देईन तुला आता? मम्मी भरून देईन ना?
घरी जा मग भरून. आम्ही इकडेच राहता.
मी जाऊ मग घरी?
जा.
खरंच?
पाणी भरून ये.
हे घे ना, हे स्मूथ आणलंय मी तुझ्यासाठी प्यायला.
पाणी भरून दे.
नाही, पाणी भरून देऊ तुला. आणि हे गाडी घेऊन सांग, तू कुठे जाणार फिरायला?
फिरायला जाणार.
कुठे जाईन तू फिरायला?
तू नको येऊ.
मी नको येऊ? आणि तू कुठे जाणार मग फिरायला?
एकटी जाणार.
एकटी जाणार तू फिरायला?